नमस्कार मित्रांनो, Cloud Engineering in Marathi या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत AWS FSx File Server म्हणजे काय. ओके, आता AWS FSx File Server काय आहे हे जाणून घेण्याच्या अगोदर आपण काय करूया, ट्रेडिशनल शेअरिंग सिस्टम आपण चा अभ्यास करूया. उदाहरणार्थ भारतामध्ये माझं एक ऑन प्रिमाइस डेटा सेंटर आहे आणि तिकडे एक डेटा सर्व्हर आहे, तो शेअर आहे. ओके, तो तीन युजरमध्ये शेअर केलेला आहे, युजर 1, युजर 2 आणि युजर 3. ओके, युजर 1ला मला रीड ॲक्सेस द्यायचे आहे, युजर 2ला मला रीड राईट ॲक्सेस द्यायचे आहे आणि युजर 3ला रीड ॲक्सेस द्यायचे आहे. ठीक आहे, ही कॉम्प्लेक्सिटी आहे युजरच्या राईट्सची. पुढे बघूया की हा जो डेटा सर्व्हर आहे त्याचा एक रिप्लिकेशन आपण सिंगापूरच्या लोकेशनला ठेवलेला आहे. ओके, आता ह्या ज्या सर्व्हर आहे या सर्व्हरचा एक रिप्लिकेशन सर्व्हर आपण सिंगापूर लोकेशनला ठेवलेला आहे. त्याच्यानंतर हा जो आपला शेअर सर्व्हर आहे तो मेंटेन करण्यासाठी, ॲडमिनिस्ट्रेशन करण्यासाठी आपण काय केलेलं आहे, एक मॉनिटरिंग सिस्टम बसवलेली आहे. मग त्या मॉनिटरिंग सिस्टमचं काय काम असतं की कुठे एरर आले किंवा काही डाऊन सिस्टम झाली किंवा काही पॅच अपडेट करायचे असतील, काही सिक्युरिटी अपडेट करायची असेल तर हे आपल्याला ॲडमिनिस्ट्रेशन आणि मॉनिटरिंग सिस्टम अवेलेबल करून देते. त्याच्यानंतर हा जो आपला डेटा सर्व्हर आहे शेअर केलेला, त्याचा बॅकअप घेण्यासाठी आपल्याला काय एक दुसरा एक डेटा बॅकअप सर्व्हर मेंटेन करावा लागतो. तर तुम्ही पाहू शकता की आपल्या ऑन प्रिमाइस सर्व्हरवर एखादा शेअर डेटा सर्व्हर मॅनेज करण्यासाठी आपल्या किती गोष्टींची गरज लागते. याच्यामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर कॉस्ट वाढतं, मेंटेनन्स ॲडमिनिस्ट्रेशन खर्च वाढतो. ओके, जर ही सिस्टम आपण AWSवर मूव्ह केली तर आपल्याला AWSमध्ये एक फीचर मिळतो, FSx File Server. या सर्व्हिसच्या मदतीने जे काय आपण आता या ऑन प्रिमाइस सर्व्हरमध्ये पाहिलं जे मेंटेनन्स, ते आपल्याला काही करायला गरज लागत नाही. म्हणजे आपल्या तिकडे इन्फ्रास्ट्रक्चरचा खर्च नसतो, तिकडे ॲडमिनिस्ट्रेशनचा खर्च नसतो. ठीक आहे, तर ह्या सर्व गोष्टी आपण AWSमध्ये मायग्रेट झाल्यावर निघून जातात. ओके, मग ते त्या सर्व गोष्टी कोण मॅनेज करतं? त्या सर्व गोष्टी AWS manage करतो. म्हणजेच काय, FSx File Server ही fully manage file storage सेवा आहे जी AWSकडनं दिली जाते आणि ही विंडोज आणि लिनक्सवर दोन्हीकडे वापरू शकता. ठीक आहे, ही सेवा वापरून आपण काय करतो, नेटवर्कवरून शेअर केलेले फाईल स्टोरेज तयार करू शकतो, जेथे अनेक युजर्स आणि सर्व्हर्स एकाच वेळी डेटा ॲक्सेस करू शकतात. ओके, अगदी आपल्याकडील ऑफिसमधील फाईल सर्व्हरसारखे.
आता FSxचे प्रकार कोणते आहेत? FSxचे मुख्य प्रकार चार आहेत. पहिला आहे Amazon FSx for Windows File Server, जी विंडोजच्या NTFS file सिस्टमवर आधारित आहे. ॲक्टिव्ह डिरेक्टरी आणि SMB, SMB म्हणजे सर्व्हर मेसेज ब्लॉक प्रोटोकॉलसह कार्य करते. ऑफिसमधील विंडोज युजरसाठी योग्य आहे. दुसरा प्रकार आहे Amazon FSx for Lustre. High performance computing, machine लर्निंगसाठी याचा जास्त उपयोग केला जातो आणि याचा जो डेटा प्रोसेसिंग आहे compare to Windows file server हे खूप फास्ट आहे. थर्ड आहे Amazon FSx for NetApp ONTAP. NetApp ONTAP सिस्टमचे सर्व फीचर्स क्लाउडमध्ये आपल्याला अवेलेबल होतात. दुसरी गोष्ट, ॲडव्हान्स डेटा मॅनेजमेंट आणि स्नॅपशॉट आणि डेटा डुप्लिकेशनसाठी याचा वापर केला जातो. चौथा आहे Amazon FSx for Open ZFS. Open ZFS स्टोरेजसाठी याचा उपयोग केला जातो आणि लिनक्स आणि युनिक्स या वर्कलोडसाठी हे बेस्ट ऑप्शन आहे. आता AWS FSxचे फायदे कोणते आहेत? पहिला फायदा आहे फुल्ली मॅनेज, म्हणजे hardware setup, operating install, backup, security patch त्यांची आपल्याला काही गरज लागत नाही. हे सर्व मॅनेज केलं जातं AWSतर्फे. स्केलेबल आहे, स्टोरेज सहज वाढू शकतो. तिसरा आहे सिक्युअर आहे. IAM, VPC, KMS यांचा वापर करून सुरक्षित ठेवू शकतो. रिलायबल आहे, AWSचे रिडंडंट इन्फ्रास्ट्रक्चर वापरून डेटा लॉस टाळू शकतो. आता कुठेही वापर होतो याचा? याचा वापर विंडोज फाईल शेअरिंगमध्ये होतो, डेटाबेस बॅकअपमध्ये होतो, media rendering, machine learning, analytics आणि HPC वर्कलोडमध्ये होतो. आता एक उदाहरण देऊया की तुमच्या कंपनीत विंडोज PC आहेत आणि सर्वजण एक सामान्य शेअर ड्राईव्ह वापरतात. जर तुम्ही ही सिस्टम AWSमध्ये हलवायची असेल तर तुम्हाला FSx for Windows File Server वापरून ती क्लाउडवर तुम्ही तयार करू शकता, तीही ॲक्टिव्ह डिरेक्टरी आणि NTFS परमिशनसह. तर मित्रांनो, ही झाली फक्त FSx file सर्व्हरची एक तोंड ओळख. आता आपण पुढे पाहणार ते प्रॅक्टिकली कसं करायचं, प्रॅक्टिकली कसे सर्व्हर क्रिएट करायचे, कसं शेअरिंग करायचं, ते आपण आता पुढच्या भागात बघणार आहोत. धन्यवाद.